अध्यादेश निघणं हा साधी सोपी गोष्ट नव्हती आमच्या आमच्या मराठा समाजासाठी दुसऱ्यासाठी काही होईल परंतु आमच्यासाठी संघर्ष करावा लागतो माझ्या बाप त्या मराठ्यांनी सगळ्या मायबापांनी ताकदीनं ताकद पुरवली आणि मराठा मुंबईकडे निघाला तसं तसं अध्यादेश सोयाऱ्यांचा सुद्धा निघाला आणि हे खरं आहे की हा विजय झालेला सगळा मराठा समाजाचा माझा नाही मी हे सगळं मराठा समाजाला याचा श्रेय देतोय याच्यामध्ये केसेस मागे घेण्याबाबतचाही निर्धा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत यामध्ये सगळे सोयांचाही अध्यादेश निघाला आहे याच्यामध्ये बरेच समिती पुन्हा काम करणार आहे मराठवाड्यात मराठवाड्यातलं गॅजेट पण घेतलं आहे बॉम्बे गव्हर्मेंटचं गॅजेट पण घेतलं आहे त्याच्यानंतर सातारा संस्थांचंही सा घेतलं आहे असे भरपूर असे सात आठ जवळपास सगळे शासन निर्णय त्यांनी केलेत खूप संघर्ष केला मी तर केला माझ्या समाजानं पण खूप संघर्ष केला की आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि हे कसं मिळत नाही त्यासाठी आम्हाला शेवटी मुंबईकडे यावंच लागलं परंतु एवढा धसका होता तो मराठी इतक्या ताकदीनं मुंबईकडे आले होते फक्त तेवढ्या ताकतीमुळंच मराठ्यांच्या हा अध्यादेश निघाले नसता हे पण निघाल नसता कारण जवळ जाऊनही निघत नव्हता याचा अर्थ हे काढतच नव्हते परंतु शेवटी नावीला झाला मराठी चारही बाजूने मुंबईत घुसायला लागले त्यांना वाटलं असं लय ते पण त्याच्यानंतरही लोकांच्या गाड्या निघायला लागले त्यांना लक्षात आलं मराठी आता घरी थांबत नाही लढत या समाजासाठी राहणारे जरी याच्यात काही अडचणी आल्या लोकांना जे आरमध्ये आल्या किंवा नोंदीमध्ये आल्या किंवा नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यात आल्या तरी नोंदी सापडण्याच्या बाबत कारण समितीची मुदतवाढ घेतलेली तोही शासन निर्णय झालेला आहे आता सरकारनं सगळे शासन निर्णय केलेत आणि त्यानंतरच आम्ही विजय सभा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं घ्यायची म्हणून थोडं आंतरवालीकडे गेल्यावर मी इथून डिक्लेअर करणार होतो परंतु कुठं घ्यायची याबाबत एखादी या बैठक घेऊन आंतरवाली गेल्याच्यानंतर एक समाजाची बैठक घेऊन डिक्लेअर करतो समाजाचा खूप मोठा ऐतिहासिक हे म्हणले तसं हा विजयचे आणि संघर्ष करत राहू पुढं जितक्या बी अडचणी येत्या तितक्या अडचणीला तोंड देऊन मराठा आरक्षणाचे संघ संघर्ष करत राहणं इकडे काय असतं की एखाद्याची जमीन आहे नुसतं तो जमीनच कसतोय पण त्याच्याकडे सात बारा नाही आहे किमान हा आमच्याकडे सात बारा तरी याच्यापेक्षा काय मोठा कायदा असतो याच्यापेक्षा काय, काय मोठा आहे जसा जमिनीचा सात बारा आहे तशी जमीन तुमची पक्की तसा सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश तुमचा आता कायमचा पक्का आहे ही सात बारा म्हणते त्याला आपल्या भाषेत शेतीचा सात बाराच मराठ्यांना मिळालेला आहे त्याच्यातल्या मध्ये आडी अडचणी आल्या ते सोडवायला आपण सज्ज ज्यावेळेस आमच्या पुढे तो प्रश्न आला की आता हे मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचंय तर त्यावेळेस त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा काय तर त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये घेतले त्यांचे सुद्धा आता सगळे सोयी त्याच्या येणार आहे त्यांचे सुद्धा तूर तर असं वाटतंय की मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाहीत आम्ही सुद्धा शपथ घेताना आम्ही काम करू विदाऊट एनी फिअर अँड फेवर कुणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ कुणाला फेवर करणार नाही असा सुद्धा अशी शपथ आम्ही सगळी मंत्रिमंडळाने घेतलेली आहे आता ही जी आहे ही एक सूचना आहे नोटीस आहे याचं रूपांतर नंतर होणार आहे सोळा फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाचे जे वकील असतील सुशिक्षित असतील त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं ओबीसी सम समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनीसुद्धा या हरकती अशा प्र, प्रमाणे पाठवाव्यात की जेणेकरून सरकारलासुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरीसुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल तुम्हाला याच्यावर हर हरकती घ्याव्या लागतील आणि आम्ही त्या हरकती आमच्या समता परिषदेच्या याच्यामध्ये तर त्याबद्दल आम्ही निश्चितपणे विचार करून योग्य प्रकारे ज्या पुढची आम्ही कारवाई करू एक आहे माझं स्वतःचं मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे हे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काही आरक्षण शिल्लक राहिले आहे त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय तुम्ही जिंकलायत असं तुम्हाला वाटतंय पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील म्हणजे शेड्यूल का शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत पण हे चोपन्न टक्के आणि तुम्ही एक वीस टक्के जर म्हटला तरी ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहे एकाच ठिकाणी येते डब्ल्यू <tell> एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होतं की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्क्यामधलं पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं ते आता यापुढे मिळणार नाही ओपन मध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता दहा टक्के डब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती ती संधी गमावून तुम्ही आणि गमा तिथे दुसरे कोणच नाही आहेत त्या पन्नास टक्क्यामध्ये शेड्यूल कास्ट नाही शेड्यूल ट्राईब नाही ओबीसी नाही जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज दोन तीन टक्क्या असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज एखादा जैन वगैरे असे काय असेल तर हे सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल आणि सतरा टक्के असलेले जे शिल्लक आहे त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींबरोबर जे आहे तुम्हाला झगडावं लागेल ठीक आहे ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोअर एंट्रीनं जे आहे तुम्ही प्रयत्न करतात येतात पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमचा तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता हे सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही ना। अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे जात ही जन्माने येते ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या ॲफिडेव्हिटने येते जात बदलता येते जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते म्हणून असेल जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर पद रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली अजिबात हे होणार नाही हे कायद्याच्या विरुद्ध होईल आणि पुढे हे सगळेच जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे तसं जर म्हटलं दलित आदिवासी यांना सुद्धा मग काय होईल मग दलितांमध्ये पण कोणी घुसतील आदिवासीमध्ये सुद्धा कोणी घुसतील कारण तूर्त जो मी गाई जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब ओबीसी ह्या सगळ्यांना ते लागू आहे मग मला दलित समाजाच्या नेत्यांनासुद्धा आदिवासी समाजाच्या नेत्यांनासुद्धा समाजा विचारायचं आहे की याचा काय पुढे काय होणार अलीकडेच मला माहिती आहे की एक भांडण असं चालूच चा आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला की सगळ्यांना काढा जे खोटे आहेत आणि त्यांना त्यांच्यावरून भरपाई करा तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता नाक्य आहे आता याच्या पुढं याच्यापुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का दलितांना सुद्धा लागू होणार का म्हणजे सगळं काही ओपनच करून टाकलं कोणी पण या आ, एक ॲफिडेव्हिट करा एक पत्र द्या काहीतरी झालं मला वाटतं हे सगळं जे आहे हा आय वॉश आहे ओबीसीत अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जात आहे याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल सरसकट गुन्हे मागे घ्या ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या ज्या पोलिसांवर हल्ले केले जखमी घेत त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल कुणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं कुणाची घरं जाळली आंदोलन म्हणून तर गुन्हे मागे घ्या सरकारी भरती करायची नाही इतरांची त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचं मग किती ठेवायचं त्यांच्यासाठी त्याप्रमाण किती ठेवायचं क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्या का बरं मराठा समाजालाच द्या शंभर टक्के शिक्षण मोफत सर्व ओबीसी दलित आदिवासी ओपन या सगळ्यांनाच द्या ना सगळ्यांनाच द्या आधी ब्राह्मण समाजांना सुद्धा द्या सगळ्यांनाच द्या फक्त एकालाच द्या कशासाठी या संदर्भामध्ये मी उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी या संदर्भातील म्हणजे ओबीसी असतील दलित आदिवासींनासुद्धा त्यांचेसुद्धा नेते येऊ शकतात पण विशेषतः ओबीसी नेते ते कुठल्याही पक्षाचे असतील किंवा पक्षाचे नसतील कुठल्या संघटनेचे असतील किंवा नसतील त्यांनी कृपया पक्षाचा तो इतर संघटनेचा अभिनिवेश सोडून या कामासाठी कृपया उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड बंगला जो आहे त्याच्यावर यावं आपण चर्चा करूया याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला कमी लेखण्याचा जास्त लेखण्याचा असा प्रयत्न नाही केवळ ओ बी सी आणि ओ बी सी या विषयावर आणि ह्या सगळे जे काही चाललेलं आहे याच्यावर पुढची पुढची काय कारवाई आपण करायची काय स्टेप्स घ्यायचे आहे काय वकिलांशी आम्ही अजूनही चर्चा करतो आहोत करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या एकत्रित बसून पुढचा निर्णय घेऊ या संदर्भात कोर्टात लढाई लढण्याची आपली तयारी कोर्टात ज्या वेळेला हरकती वगैरे तुम्ही आपण देऊ त्याच्यानंतर सुद्धा अशा प्रकारचा जर नोटिफिकेशन जर झालं ही हा ड्राफ्ट आहे हा अध्यादेश तर नाहीच हा नोटिफिकेशन नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे अध्यादेश अध्यादेश ह्या कसला अध्यादेश हा अध्यादेश नाही हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे तो मग सुद्धा सोळा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चूक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला चुकीचं असेल ऑब्जेक्शन्स विशेषतः त्याच्यावर घेता येणार त्याच्यानंतर मग शासन ठरवतं ते जर ठरलं त्याच्यानंतर मग कोर्टात जाता येईल तोपर्यंत आमचा अभ्यास नाही जी नाराजगी जी आहे मी आत्ताच काय मी माझ्या रॅलीजमध्ये सुद्धा आम्ही बोलून दाखवतो हो अशा रीतीने कुणाला कुणाचे ठीक आहे उद्या आणखीन कोणतरी असे लाखो लोक घेऊन येतील मग आपण ते बदलणार का उद्या लाखो लोक घेऊन येतील सिंग आम्हाला दलितांमध्येच घ्या आम्हाला आदिवासींमध्येच घ्या आपण करणार का हे सगळं जे झालेलं आहे मराठा समाजातील सुद्धा जे विचारवंत आहेत जे नेते आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की आपण या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका समुद्रात पोहत होतो हे मराठे सगळे मराठा समाज म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये तो आता एका विहिरीमध्ये या सतरा टक्क्याबरोबर पोहण्यासाठी येतो आहे धन्यवाद